नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? स्वागत करतो मी तुमचं अजून एक आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग म्हणजे भुईमुग लावायचा चालू मी आणि त्यांनी गेल्या पुढं भुईमुग कसा लावता ते तुम्हाला दाखवतोच. तुम्ही व्हिडिओ पुढं पूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. भुईमुग ना जानेवारी महिन्याचीच आधी लावायला, म्हणजे लवकर लावलं का पावसाळ्याच्या आधीच मग निघतो, मग शेंगा वाळून जाता. नाही तर मग पावसाळ्यात जर शेंगा काढायला आली ना मग त्या वाळताही नाही, त्याच्यामुळे त्या खराब होऊन जातं. त्याच्यामुळे ना लवकरच लावायला लागतं. पण आम्हाला आता झालं टाईम, बघू आता पुढचा पुढं पावसाळा कावा लागतो कावा नाही ते काय आपल्याला काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मग आता देतो लावून, उगला तर उगला, होईल तसं होईल. मित्रांनो हे बघा भुईमुगाचं बी आणि या खुरप्या आणल्या टोचून लावायला. आता कसं लावता ना मी ते तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो हे बघा असं भुईमुग लावतात, हे असं टाकायचं, लांब लांबच अंतर घ्यायला लागत, नाहीतर मग त्याला शेंगा भाजली का तर मरून जातं, जास्त भाजत नाही. असं लांब लांब लावायला लागत. असं लांब लांब लावायला लागतं. आणि लावून झालं का लगेच पाणी भरायला लागत नाही, तर मग मुंग्या खाऊन घेता, त्या मरून जातो. मग बघा पाणी सोडले लगेच, दोन वाफा झाला लावून, लगेच पाणी सोडले. आम्ही भुईमुग ना फक्त खायचं आहे ना म्हणून लावतो, नाही तर मग जर वापायचं असलं ना तर असं एक एक दाणं टाकून ना नाही लावतो, डायरेक्ट असं पेरून देतो आणि मग दाताळाने हलवून देतो. नाही तर मग जास्त लावायचं असलं असं एक एक दाणं लावणे होणार नाही लवकर, एक एक दाणं लावायला लागत तेव्हा असं. तुमच्या कसं लावता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो भुईमुग झाले लावून, एकच वाफा लावला म्हणजे ते दोन तीन झाला भरून, यो एक वाफा आहे ना तो लावलाय, तिथं आता पाणी भरायला लागेल, मोटर जातो चालू करायला मी. तर अशा प्रकारे या लावता भुईमुग. तुम्ही बघितलं असेल भुईमुग किती दिवसांनी येतो मी ते तुम्हाला दाखवलंच पुढं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.